तर मंडळी ही जी पब्लिक आज जमलेली आहे ती पब्लिक जमले आहे फक्त आणि फक्त नितेश राणे साहेबांच्यासाठी आणि ते पण यशस्वीताईच्या घरात जमून तर आज येणार आहे तिथं रोखठोक हिंदुत्ववादी नेता म्हणजेच आपले नितेश साहेब तर फक्त ही भरपूर पब्लिक जमले आहे आणि सर्व पब्लिक जमले ती फक्त आणि फक्त यशस्वीताईला न्याय मिळवण्यासाठी जमर पाऊस पडत आहे तरी पण लोक बघा कसे उभे आहेत पावसात पण

Minas Gerais, Minas Gerais, Minas Gerais,

तर हे जिहाजी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा द्या। मी काही ते नुसतं साठवण करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडिया मध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय पोलीस खातं म्हणून सरकार म्हणून जे करायचं आहे जी काही शिक्षा द्यायची ते देणार पण इ काही नुसतं एखाद्या दाऊदशेत पुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा हो इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाजाने केलेला आहे हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाज जिहाद। आणि या लव जिहाजच्या निमित्ताने अशाच भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांच्या कोणी भडव्या अगर या गर्दीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही मी का। का जी काय हिम्मत जी दाखवली आहे आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय यापुढे ह्याच्या बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द आहे तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातो आहे तुम्ही चिंता करू नका जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सांगितले फिरतायत का तसेच ते भाड्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर आपल्याला किती वाटलं आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही बरोबर कायद्यात मानतात आणि त्यांच्या कुराण मध्ये त्यांच्या कुराण मध्ये महिलेचं काय महत्व आहे फिरकून बघा आणि मग बघा या लोकांची ही नाव चालली आहे मी उलवाशांचं खऱ्या मनापासून अभिनंदन ही नाटकं बंद होणार नाही करू नका असो सरकार असो हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कोणीही तुमच्याकडे वाटलं न डिपार्टमेंट मधून पाहणार नाही हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला Thank <laughs>

पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणी नजरेने पाहिलंय आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती त्याच पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने पडण्याची हिम्मत होता कामा नये ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी एवढी विनंती मी तुम्हाला